आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number 9561852818, 7005405069. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्वाचं म्हणजे डस्ट पासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास 15% टेम्परेचर यातून कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, काकस्पर्श दिनाचा प्रथम वर्धापन दिन उत्साहात साजरा. कावळ्यांना सवय लागली, आता माणसांना सवय लागणं गरजेचं, अरविंद कापसे यांनी व्यक्त केलं आपलं मत. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा नगरी दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. पवित्र भूमी म्हणून त्याची ओळख आहे. सरस्वती नदीच्या तीरी श्रीगोंदा शहर वसलेलं आहे. गेली अनेक शतकांपासून येथे दशक्रियाविधी संपन्न होत होते. मात्र काही वर्षांपासून येथे दशक्रियाविधी होत नव्हते, कारण काही तांत्रिक कारणामुळे काकस्पर्श होत नव्हता. त्यामुळे हा दशक्रियाविधी बाहेरगावी जात होते. याचा आर्थिक फटका मात्र सर्वांना बसत होता. हे लक्षात घेऊन काही सुज्ञ नागरिक एकत्र आले. विविध ठिकाणी कावळ्यांना आमंत्रित करण्याचे प्रयत्न केले गेले. परिणामतः या त्यांनी केलेल्या प्रयत्नांना अखेर यश आलं. 20 मे 2024 रोजी सुरू झालेल्या उपक्रमास आज एक वर्ष पूर्ण झालं आहे. 365 दिवसामध्ये येथे 135 दशक्रियाविधी होऊन सर्व दशक्रियाविधीस काकस्पर्श झाला आहे, असे मत या ठिकाणी समितीने व्यक्त केलं आहे. आज वर्धापन दिनानिमित्त सर्व सदस्यांना विधिवत दशक्रियाविधी यांनी पार पाडला. या उपक्रमास सहकार्य करणारे दानशूर व्यक्तींचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. बाळासाहेब दुतारे यांनी काकस्पर्श समिती सन्मान चिन्ह देऊन त्यांनी गौरव केला. यावेळी उपस्थित अरविंद कापसे यांनी Daksh Times24ला आपली प्रतिक्रिया दिली. बोलताना ते म्हणाले,
नमस्कार. महाराष्ट्रातील एक अभिनव उपक्रम म्हणून ज्या उपक्रमाला आपल्याला पाहता येईल असा उपक्रम श्रीगोंद्यामध्ये, म्हणजे ज्या श्रीगोंद्याला अनेक संतांचा वारसा आहे, ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे या श्रीगोंदा शहरामध्ये, जो सिद्धेश्वर मंदिराच्या कडेला सिद्ध घाट आहे, त्या ठिकाणी आज एवढं पावित्र्य असताना देखील या श्रीगोंदा शहरामध्ये दशक्रिया विधी मधल्या काही काळामध्ये बंद पडले होते. त्याला अनेक कारण होते, परंतु या लोकांची जी काही गैरसोय होत होती, लोकांना दहाव्यासाठी दशक्रियासाठी बाहेर गावी जावं लागत होतं. म्हणजे एवढं पवित्र ठिकाण असून सुद्धा इथं दहावे न होणं खरं तर हे गावासाठी एक शर्मेची बाब होती. ही बाब ओळखून गावातील काही जे काही समाजाप्रती ज्यांना आस्था आहे, प्रेम आहे, सामाजिक भान ज्या लोकांना आहे, ह्या सर्व लोकांनी एकत्रित येऊन एक समिती स्थापन केली. तिला काकस्पर्श समिती नाव असं दिलं गेलं आणि या समितीच्या माध्यमातून इथं कावळ्यांना सवय लावण्यात आली. कारण रोज सकाळी येणं 7 वाजता कावळ्यांना जे काही आवडते खाद्य आहेत त्याच्यामध्ये दही असेल, फरसाण असेल, या सगळ्या गोष्टीची म्हणजे दशक्रियाची मांडणी करणं आणि रोज आपल्या जीवनातील एक अमूल्य वेळ सकाळी सकाळी 1 तास या ठिकाणी देणं, अशा पद्धतीचा उपक्रम गेले 1 वर्षापासून ही समिती करीत आहे. सुरुवातीला 2-3 महिने यांनी परिश्रम घेऊन कावळ्यांना सवय लावली, नंतर लोकांना आवाहन केलं आणि लोकांना आवाहन केल्यानंतर लोकांनी इथं विश्वास दाखवला या समितीवरती आणि दशक्रिया विधी इथं सुरू झाले. आज इथं दशक्रिया विधी सुरू झाल्यानंतर आजपर्यंत वर्षभरामध्ये एकही असा दशक्रिया इथं झालेला नाही की त्याला काकस्पर्श झालेला नाही. म्हणजे आता कावळ्यांना सवय लागलेली आहे, फक्त आता माणसांना चांगली सवय लागणे गरजेचं आहे. इथं आता सुंदर असं वातावरण तयार झालेलं आहे. समितीला माझं एक नंबर विनंती आहे की आता आपण जो काही उपक्रम सुरू केलेला आहे हा खरोखर अभिनंदन करण्यासारखा उपक्रम आहे, परंतु याच्यात सुधारणा करून ज्यावेळेस आपण इथं प्रवचन करतो, प्रवचनकारांनी येणाऱ्या दशक्रिया विधीच्या लोकांना एक आणखी एक सूचना देणं गरजेचं आहे. आपण इथं आल्यानंतर जे काही प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये आपलं जे काही साहित्य घेऊन येतो, साहित्याचा वापर झाल्यानंतर तो प्लॅस्टिकचा कचरा आपण इथंच नदीत टाकून देतो. म्हणजे एकीकडे आपण नदीला पवित्र मानायचं आणि दुसरीकडे आपणच ती नदी घाण करायची. आपले स्मशानभूमी या ठिकाणी आहेत, त्यांना इतका प्रचंड या ठिकाणी मेहनत घ्यावी लागते. इथं आल्यानंतर रोज सकाळी लोकांच्या दारूच्या बाटल्या उचलायच्या, अस्वच्छता जी काही झालेली असते ती साफ करायची. म्हणजे जबाबदारी ही फक्त समितीची नाही तर सर्वसामान्य नागरिकांची सुद्धा ही जबाबदारी इथलं पावित्र्य राखलं पाहिजे. नगर परिषदेचे कर्मचारी या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा इथं एक स्पेशल त्या ठिकाणी कुंड्या ठेवल्या पाहिजेत, लोकांनी त्या प्लास्टिकचा कचरा टाकावा ही त्याच्यावरती सूचना असली पाहिजे. या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग खरं तर हे स्वच्छ श्रीगोंदाचे जे बोर्ड लागलेले आहेत मग त्याचा खऱ्या अर्थाने अर्थ आपल्याला लागेल. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, जनतेने आपापली जबाबदारी पार पाडा. ह्या काकस्पर्श समितीने त्यांची जबाबदारी पार पाडली, आता नागरिकांनी आपली जबाबदारी पार पाडायची, इथं दशक्रिया आणायचे आणि आपली स्वच्छता आपणच राखायची.
नेहमीच विविध उपक्रमात सढळ हातानं सहकार्य करणारे त्रिमूर्ती भेळ सेंटरचे व्यवस्थापक चंद्रकांत चौधरी यांनी समितीचं बोलताना कौतुक केलं.
संत शेख मोहम्मद महाराज यांच्या पावनभूमीमध्ये खरं तर जवळजवळ 80,000 ते 1 लाख लोकसंख्या असलेलं शहर, या शहराचा दावा हा बाहेरगावी जात होता आणि तो दहावा आपल्या इथे कसा होईल हेच मनाशी उर्मी बाळगून आदरणीय अशोक बापू असतील, शेतमाळीस काका असतील, बाळू काका असतील आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांना मदत करणारी सगळी टीम, खरं तर मी यांचं सगळ्यांचं कृतज्ञता व्यक्त करतो की तुम्ही सगळा जो होणारा लोकांचा अनाठाई खर्च आहे तो सगळा इथं दावा करून सगळ्या शहराचे बचत केली, सगळ्या शहराला तुम्ही एक नवी दिशा दिली. आणि इथं 365 दिवसापैकी जवळ 135 दिवस कावळा ठेवलाय. याचं सगळं श्रेय अशोक बापू तुमच्या सगळ्या टीमला आहे. आणि तुम्ही सतत सांगता की चौधरीने देव दिली, अमुक दिलं, तमुक दिलं, पण असं अजिबात नाही. कारण हा तो सामाजिक कामासाठी केलेला छोटासा प्रयत्न असतो. तसं हे देवक्षेत्र सगळं तुम्हाला समर्पित आहे आणि अशा कामासाठी तुम्ही कधी पण हाक द्या. आणि खरंच पुन्हा एकदा मी तुमच्या सगळ्यांचा आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो.
काकस्पर्श समितीचे सदस्य हरिभक्तपरायण अशोक बापू आळेकर यांनी वर्धापन दिनाचे महत्त्व सांगून श्रीगोंदा पोलीस स्टेशनने येथे बसणाऱ्या तळीरामांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा असेही आवाहन केलं आहे.
20 मे 2024 पासून श्रीगोंदा शहरामध्ये काकस्पर्श होत नव्हता, म्हणून हा उपक्रम सुरू झाला. 135 दशक्रिया विधी झाले आणि त्या 135 दशक्रिया विधीला काकस्पर्श झाला. परंतु आज या ठिकाणी हा वर्धापन दिन आहे की त्या कावळ्याचे आभार मानण्यासाठी, ज्या लोकांनी या ठिकाणी देणगी दिलेली आहे त्यांचे आभार मानण्यासाठी हा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आलाय. आणि आज काका सुद्धा आले. काका आल्यानंतर आतापर्यंत ज्या 135 दशक्रिया झाली त्यांच्याविषयी व त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी म्हणून सुद्धा प्रार्थना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर मी नागरिकांना विनंती करेल की दशक्रिया विधी हा 100% या ठिकाणी होतो. हा खरा हेतू होता की नागरिकांचा मानसिक असेल, आर्थिक त्रास होता तो कमी करण्याचा या मागे प्रयत्न होता. आणि श्रीगोंदा जी भूमी आहे, संतांची भूमी आहे. वास्तविक शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की ज्या ठिकाणी आपला जन्म होतो बरं का, त्याच ठिकाणी दशक्रिया विधी झाला पाहिजे, हे शास्त्र सांगतं. मग तो काकस्पर्श झाला नाही झाला हा भाग वेगळा आहे. हा काकस्पर्श तो जिवंताला शाप आहे बरं का, आपल्याला नाही येतो. कावळा शिवला ना शिवला काय नाही, फक्त येते कावळा शिव नाही शिव. आम्ही ते लिहिलंय बघा, भुके नाही अन्न आणि मेल्यावरती पिंड जाणं. लक्षात घ्या. यातून सांगायचं की जे आपले आई वडील आहेत ना, त्यांना जिवंत असतानाच त्या ठिकाणी चांगलं खाऊ पिऊ घाला. लक्षात घ्या. तुम्ही इथं कावळा जरी नाही शिवला ना तरी काय अडचण नाही, कारण तुम्हाला एक समाधान की माझ्या आई वडिलांना चांगल्या पद्धतीने मी सांभाळले, त्यांना जीव खाऊ घातले. लक्षात घ्या. म्हणून हे समाधान आहे आणि ही भूमिका प्रत्येकाने त्या ठिकाणी आचरणात आणावी म्हणून हे आम्ही उपक्रम राबवतोय. आणि म्हणून या उपक्रमाला सर्वांनीच सहकार्य केलेले आहे, त्याच्यामुळं हा उपक्रम या ठिकाणी आम्ही पार करू शकलोय. सर्व या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलात. मी परत एकदा विनंती करतो, जसं सांगितलं मग सांगितलं की बा तिथे येत असताना स्वच्छता त्या ठिकाणी राहिली पाहिजे, ही नागरिकांचं कर्तव्य आहे. श्रीगोंदा नगरपालिका मदत करते, ज्यांनी ज्यांनी मदत केली सर्व आमचे पत्रकार बंधू, दत्ताजी सर्व पत्रकार बंधू यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आम्ही रोज या ठिकाणी सकाळ सकाळी येत असतो, पण काही तळीराम या ठिकाणी असे दारूच्या बाटल्या, बिअरच्या बाटल्या, ही सगळी घाण त्या चकना बिकना असतो, तसली ते फोकायचे काहीतरी असतं ते परत तिथं असं सांडलेलं असतं फोका. आम्ही एक या दृष्टिकोनात प्रशासनाला एक विनंती करेल की बा प्रशासनानं म्हणजे पोलीस स्टेशननं थोडस लक्ष घालावं आणि इथला जी होणारी घाण आहे आपल्या माध्यमातून जर कमी झाली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला श्रीगोंद्यातले जनतेचे सुद्धा आशीर्वाद लागतील. एवढी काळजी घ्यावी प्रशासनानं, पोलीस स्टेशननं, एवढी त्या ठिकाणी मी विनंती करतो.
या उपक्रमासाठी राजाराम पांढरकर, विठ्ठलराव मोरे, लोहकरे नानासाहेब, बाळासाहेब साबळे, सखाराम आवटी, मारुती मोतीराम बोर्डे, शिवाजीराव नवले, पांडुरंग तुकाराम डाके, विठ्ठल किसनराव गोरे, दिगंबर जाधव, बलभीम बापूराव हुंडेकर, दत्तात्रय लक्ष्मण खेतमाळीस, किसन लक्ष्मण खेतमाळीस, संजय खेडकर, विठ्ठल मोतीराम बोर्डे, विलास आनंदकर, बाळू पोपट खेतमाळीस, तात्या बोर्डे, दत्तात्रय सिनरकर, मारुती तात्यासाहेब खेतमाळीस, कांतीलाल बनसोडे, माणिक बनसोडे, सगुणाबाई शिवराम बनसोडे यांनी आर्थिक मदत देऊन सहकार्य केलं आहे. तर या समितीमधील अशोक बापू आळेकर, भाऊसाहेब खेतमाळीस, बाळू बाजीराव खेतमाळीस, दिगंबर जोगी, मोहनराव पोटे, नानासाहेब कोथिंबीरे आणि ननवरे, सागर हिरडे, शहाजी खेतमाळीस, शिवाजी नवले, अरविंद कापसे, नाना शिंदे, चंद्रकांत चौधरी, पुरी महाराज, विजयदादा आनंदकर याचबरोबर असंख्य सहकारी यांनी हा उपक्रम अखंडपणे सुरू ठेवला आहे. नागरिकांनी आता आपल्या परिवारातील दशक्रियाविधी अन्यत्र घेऊन न जाता श्रीगोंदा येथील सरस्वती नदीतीरी श्री सिद्धेश्वर मंदिराजवळील घाटावरच आणावेत असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. याचबरोबर दशक्रियाविधी झाल्यानंतर घाटावरची स्वच्छता नागरिकांनी राखावी असेही आवाहन यावेळी समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.